अरे ही तू सून म्हणती मला माहेराला जायचं
जाऊ दे ना मग.
हा जाऊ देऊ तिला
गठुडे घेऊन
आई बरोबर
आता हे एवढे गठुडे पडले आणि तुला माहेराला जायचं उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या म्हणे.
कपडे कपड्याचे गठुडे घेऊन जा.
आई बरोबर डायला सांगते एवढं गठुडे घेऊन जाय ठीक आहे
आणि मग हे कोण करीन हे एवढं काम हे किती पडले हे बाय बरे हे हे, हे, हे.
मग तुम्ही करा मग तुम्ही करा ना माय
माय कोण होईन का इतकं काम एवढं तू काय कर एवढं काम करून घे आणि महिनाभर राय बाबा काही ताण नाही एवढं सगळं काम कर आहे
कसं नाही होत.
एवढं एवढं काम आज केलं उद्या काय कपडे
का नाही
हा मग तेच ना.
नाही ते काय कपडे नाही आले तरी चालते मग एवढं काम करून जाय बाबा तुला जायचं तर
मग डायरेक्टच म्हणा जाऊ नको मग म्हणा जाऊच नको म्हणा
नाही मी काय मी काय काय मी काय मी कशाला काही म्हणू बाबा नाही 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 नाही.
नाही तर म्हणा जाऊच नको तुझी
मी काही ऑब्जेक्शन नाही घेत तू काय कर एवढं काम कर ते दुकान भरेल आहे. आणि मग जाय कुठं जायचं तुला उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या ना झुक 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 आगी न गाडी मामाच्या गावाला जाऊ जा तुम्ही होय, एवढं काम करून जा बाबा हो.
नाही. आबा पावसाळ्यामध्ये जायचं उन्हाळ्यात आमच्या इथं राहायचं पावसाळ्यात जा
हा पावसाळ्यात जा कपडे राहत नाही पावसाळ्यात आहे का नाही
हा. हा.
आई म्हणते पावसाळ्यात जा कपडे राहत नाही मोकळे राहत
पावसाळ्यात काय जा- पावसाळ्यात पोरांची शाळा नसते
काही नाही होत दोन चार दिवस गेल्यावर काय होतंय तरी पावसाळ्यात
तुम्ही तर म्हणले महिनाभर जाईन दोन चार दिवसांनी काय होत?
हा. हा मग मग काही होत नाही एखाद दिवस सांगू प- काही असं तसं सांगून देऊ शाळामध्ये आपण जा तुम्ही पावसाळ्यात जा नाही तर मग एवढे कपडे करून जा मग. हे गेला काय तो येड्यावानी करू राहिलेत कोणी येतंय आमचे कपडे झाले का आमचे कपडे झाले का परेशान करून टाकलं ते काय करू
मी औरंगाबादला आली तशी
गेली लाईट लाईट गेली
त्याच्यात लाईट गेली बसले बोंबलत आता
इथं आले तशी मी दोन रात्री कोणाच माझ्याच लोकांनी किती कराय म्हाताऱ्या कोठाऱ्या सगळ्या आले गेले मायाच भाऊ
काय आमची आई कधीच जात नव्हती माहेराला.
एक रात्रभर नाही गेले मी कुठं
त्या बाई एक रात भर बी नाही गेली
तुमचे लेकर येड्यावर नव्हते घरी आमचे लेकर येड्यावर बसले तर
आता आमचं इथं सगळं आमचं इथं जवळ कुठं जाते
सुट्ट्या लागल्या मामाच्या घरी जायला.
भाऊ इथं बहिणी इथं मामा सगळं इथं
ज्यांना ज्यांना मामाच्या गावाला जायचं असेल आपले इस्त्रीवाले काम करून जा रे बाबा हो इथं माणसाला परेशान नका करू इस्त्रीचे कपडे पडेले करून जा.
आणि कुठं जाते काम मरणाचं किती बी धुवायला कपडे कंपनीचे कपडे यायचे त्या.